प्रयत्न करू. आणि या सोहळ्याचे आपण या ठिकाणी साक्षीदार झालात त्याबद्दल मा जिजाऊ प्रती विनम्र भावे आपणा सर्वांपुढे नतमस्तक होतो आहे. आज आपण गोंदिया जिल्ह्यात धाबी टेकडी या ठिकाणी जी या जिजाऊ रत्रे यात्रेचं फार चांगल्या प्रकारे स्वागत करण्याकरता तमाम या तालुक्यातील समाज बांधवांनी विविध जातीत असलो, विविध गटात असलो, विविध भागात विभागले असलो तरी स्वतःतल्या सगळ्या जाणीवा आणि उणीवा बाजूला ठेवून येणाऱ्या जिजाऊ यात्रेचे आम्ही पाईक आहोत, आम्ही नेकदार शिपाई आहोत हा संदेश आयोजन समितीला नियोजनाप्रमाणे या नाटकात या या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि त्यासोबतच इतिहास वाचल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही म्हणून आपल्याला करायची आहे, त्याकरिता राजा शिवछत्रपती हा एक महानाट्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सौरभदादा खेडेकर साहेब, महासचिव संभाजी ब्रिगेड, शिवश्री अरविंदजी गावंडे प्रदेशाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष मराठा सेवा संघ, शिवमती सीमाताई बोके प्रदेशाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, मांगीरामजी चोपडा मराठा सेवा संघ हरियाणा, डॉक्टर गजाननजी पारधी कार्याध्यक्ष संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र, उमाकांतजी उफाडे प्रदेश संघटक संभाजी ब्रिगेड, प्राध्यापक दिलीपजी चौधरी सिनेट सदस्य गोंडवाना विद्यापीठ, प्रेमकुमार बोके प्रदेश प्रवक्ता संभाजी ब्रिगेड, मीनाक्षीताई ढुमणे प्रदेश कार्यकारिणी सदस्य जिजाऊ ब्रिगेड, अर्चना चौधरी जिल्हाध्यक्ष चंद्रपूर जिजाऊ ब्रिगेड, कविताताई झाडे जिल्हाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड गडचिरोली, शाहीर पाटील सांगली, विनोदजी थेरे संभाजी ब्रिगेड चंद्रपूर, अनिलजी भुसारी विभागीय अध्यक्ष मराठा सेवा संघ, सुनीलजी तरोणे अध्यक्ष गोंदिया जिल्हा मराठा सेवा संघ, सविताताई बेदरकर संघटक जिजाऊ ब्रिगेड गोंदिया. तसेच हिराताई पंधरे सरपंच नवेगाव बांध, यशवंतजी परशुरामकर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती अर्जुनी मोरगाव, गंगाधरजी परशुरामकर माजी जिल्हा परिषद सदस्य गोंदिया, होमराज भाऊ पुस्तोळे माजी पंचायत समिती उपसभापती, लोकपालजी गहाणे संचालक बाजार समिती अर्जुनी मोर, सचिनजी डोंगरवार, किशोरजी तरोणे माजी जिल्हा परिषद सदस्य, होमराजजी ब्राह्मणकर, उद्धवजी मेहंदळे, दादाजी संग्रामे सरपंच सिरे सिरेगावबांध, एकनाथजी बोरकर या संपूर्ण पाहुण्यांच्या उपस्थितीत आजचा हा उद्घाटनीय सोहळा संपन्न होणार आहे.
सुनील भाऊ.
अ, सर्वांचे एकदा हार्दिक स्वागत करतोय आम्ही आता सध्या अ, आता कार्यक्रमाच्या दीपप्रज्वलनाला सुरुवात करतोय आम्ही. अ, सर्व आमच्या ह्या शिवप्रेमींना अ, त्याचप्रमाणे आमच्या विचारधारेच्या प्रेमींना महत्वाचं म्हणजे विनंती आहे की ही रथयात्रा जी अ, अ, निघालेली आहे आणि ह्या रथयात्रेसाठी आपल्याला सहयोग जे काही लागतोय कुठलंही कार्य करताना किंवा कुठलाही कार्य करताना त्यांना आर्थिक मदतची गरज असते. आपल्याकडे आर्थिक मदत करण्याकरिता स्कॅनर लावलेले आहेत जिकडे तिकडे. तुम्ही स्वतः काही मदत करू शकत असाल तर त्या स्कॅनरवरून तुम्ही अकाउंटला मदत करू शकता. तेवढं ते आमच्या ह्या सर्व रथयात्रेसाठी मदत होईल.
आज या ठिकाणी उपस्थित सविताताई बेदरकर यांना सुद्धा मी विनंती करतो. आज या ठिकाणी संपूर्ण मान्यवर अतिथींच्या वतीनं या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा आणि मार्गदर्शन सोहळा संपन्न होत आहे. संपूर्ण पाहुणे मंडळी श्रीवश्री सौरभजी खेडेकर साहेब महासचिव संभाजी ब्रिगेड यांच्या अध्यक्षतेखाली आणि प्रमुख पाहुणे यांच्यासोबत आमचे महानायक तथागत गौतम बुद्ध जगद्गुरु तुकाराम महाराज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महाराणी येसुबाई महाराणी ताराबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंजाबरावजी देशमुख आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडा संत जगनाडे महाराज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज राष्ट्रसंत गाडगेबाबा छत्रपती शाहू महाराज ज्यांनी ज्यांनी ही महाराष्ट्राची भूमी उन्नत करण्यासाठी आपलं सर्वस्व समाज घटकातील शेवटचा माणूस उन्नत व्हावा म्हणून आपलं जीवन रक्त पाणी हात सगळं देऊन उन्नत केलं. अशा या सर्व महा.
कंस पर दो मलिच्छ वंश पर सैन शिवराज है।
आज मला या प्रसंगी एवढंच म्हणावं वाटते. आपापल्या क्षेत्रात पारंगत असलेला संपूर्ण महान मंडळी उपस्थित मंडळी या वाहक बनाल यात संशय नाही. कारण तुम्हीच तुम्हीच
तेज तम अंश पर कंठ
या सर्वांच्या साक्षी.
तेज तम अंश पर कंठ जिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर सैन शिवराज है।
जय शिवराय! जिजाऊ जय शिवराय! मी या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि महापुरुष आहे की या ठिकाणी आपण आपलं स्थानग्रहण करावं.
Check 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 hello hello check check.
मी आमंत्रित केलेल्या संपूर्ण पाहुणे मंडळींना विनंती करतो आहे की या ठिकाणी आपण आपले स्थानग्रहण करावं. या ठिकाणी पाहुणे मंडळी स्थानापन्न झालेले आहे. गुप्ताजी सुनील भाऊ. येस.
आपल्या नगरीत राष्ट्रमाता राजमाता संचालित ही जिजाऊ रथयात्रा या ठिकाणी आपणापर्यंत आलेली आहे. जिच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न साकार झालं आणि ज्यावेळी घोड्यांच्या टापाचाही आवाज येताच माणसं माणसांसाठी माणसांपासून दूर जात होतं. कुठं राहावं कसं जगावं हा वाद चालू होता कसं जगावं हे प्रश्न निर्माण होतो. त्याच एकाच मायना आपल्याच उदरातून मी देईन ही माती आणि ही माती आणि मस्तक उन्नत करण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती म्हणून तिनं स्वतःच घडवलं स्वतःच्या कुशीतून शिवबा आणि दिलं या समाजाला. त्या समाजानं हे राज्य निर्माण केलं आणि त्या राज्यात आम्ही सुरक्षित आहोत. म्हणून या ठिकाणी या आपण त्या मातेसकरिता जिजाऊ वंदना घेत आहोत. तरी त्या जिजाऊ वंदनेकरिता मी उपस्थित पाहुणे मंडळी तसेच ह्या सोहळ्याचं साक्षीदार झालेल्या प्रत्येक खुर्चीवर बसलेल्या पाहुण्यांना मी नतमस्तक होऊन विनंतीपूर्वक विनंती करतो आहे की आपण प्रत्येकाने आपल्या जागेवर उभं व्हावं. कुणीही बसले राहणार नाही. उभ्या ना करू सर. सगळ्यांनी उभं व्हावं. एक क्षण आपल्या मातेसाठी राष्ट्रमातेसाठी आपण राहिलो तेवढं केलंच पाहिजे म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उभं व्हावं. सावधान! सगळ्यांनी हात जोडून उभं व्हावं.
जिजा माऊली गे तुला वंदना ही जिजा माऊली गे तुला वंदना ही तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही जिजा माऊली तुला वंदना भयातून मुक्ती मिळाली जनाना गुलामी कुणाला कुणाचीच नाही. जिजा माऊली
तुला वंदना ही. जशी पार्वती ती प्रिया शंकरास तशी प्रेमिका गे शहाजींस तूही. जिजामाऊली तुला वंदना ही. जसा सविभागी भरी पूर्वकाळी शिवाजी जनांच्या तसेची ते तेही. जिजामाऊली तुला वंदना ही. नसे दुःख कोणा नसे दैन्य कोणा फुलांना मुलांना नसे अन्य काही. जिजामाऊली गे तुला वंदना ही. तुझ्या संस्कृतीने तुझ्या जागृतीने प्रकाशात न्हाती मने ही प्रवाही. जिजामाऊली तुला वंदना ही. तुला वंदिताना सुखी अंग अंग खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजामाऊली गे तुला वंदना
राष्ट्रमाता जिजाऊंचा
विजय असो
राष्ट्रमाता जिजाऊंचा.
विजय असो विजय असो.
सगळ्यांनी विश्राम व्हावं आणि आपापल्या जागेवर बसावं. जेवढे असतील दाणे वाटूया घामाप्रमाणे. जेवढे असतील दाणे वाटूया घामाप्रमाणे. न्याय द्यावा न्याय घ्यावा माणसाला माणसाने माणसाला माणसाने. आपण सर्वजण या ठिकाणी या क्षणाचे साक्षीदार झाला. पाहुणे मंडळीने हा मान स्वीकारला. त्याबद्दल मी पुन्हा आपल्या सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि मराठा सेवा संघ गोंदिया जिल्हा अध्यक्ष सुनीलजी तरुणे यांना मी विनंती करतो आहे की आजच्या या प्रसंग वेळेचं भान ठेवूनच आपण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू सर. परंतु आपण हा जो योगायोग आला त्याकरिता आपण थोडं वेळ द्यावा. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवश्री सौरभदादा खेडेकर साहेब महासचिव संभाजी ब्रिगेड यांचे स्वागत करण्याकरिता.
आदरणीय रचनाताई.